जागतिक रक्तदाता दिवसानिमित्त नेर तहसील कार्यालयात बैठकीचे आयोजन. यवतमाळ Amravati महामार्गावर असलेल्या नेर येथील तहसील कार्यालयात 14 जून हा दिवस जागतिक रक्तदाता दिवस म्हणून घोषित केलेला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये घेण्यात येणाऱ्या या उपक्रमाअंतर्गत 17 जूनला नेर येथील ग्रामीण रुग्णालयात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर यशस्वी होण्याकरिता नेर तहसीलच्या प्रांगणात या बैठकीचे आयोजन केले. या बैठकीला नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर, नगर परिषदेचे अधिकारी, पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव, ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी, नेहरू महाविद्यालयाचे कर्मचारी, वनपरिक्षेत्र अधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, स्वयंसेवी संघटना, व्यापारी संघटना, स्वस्त धान्य दुकानदार, नेर तालुक्यातील सर्वच सेतू संचालक आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात अनेकांनी रक्तदान करावे असे आवाहन नेर तहसीलदार यांनी केले आहे.
नेर शहरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की येत्या 17 जून रोजी ग्रामीण रुग्णालय नेर येथे आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत विविध उपक्रम आपण राबवत आहोत. त्या अंतर्गतच रक्तदान शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. यामध्ये विविध शासकीय विभागातील कर्मचारी बांधव हे सहभाग नोंदवणार आहेत. तसेच नेर शहरातील सर्व नागरिकांनाही मी आवाहन करतो की आपण या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून जास्तीत जास्त रक्तदान करावं, जेणेकरून गरजूंना वेळेवरतीच रक्ताचा पुरवठा होईल आणि त्यांना त्या पद्धतीने मदत होईल.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.